आजपासनं राज्यामध्ये देवेंद्र पर्वाला सुरुवात होते आणि त्याच संदर्भातली एक मोठी बातमी, ब्रेकिंग बातमी समोर येते आहे. शिंदेंच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीचं पत्र हे राज्यपालांना दिलं गेलेलं आहे. आज संध्याकाळी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. अर्जुन खोतकर बोलतात, थेट जाऊयात.
हा सब हा सर्व सोबत आम- ते मला काय माहित नाही.
मान्य केली साहेबांनी तुमची
चला, thank you.
मागणी केली ना शपथ घ्यावी वगैरे असं.
हो. आप सम- चला, thank you. गोड झाला.
तर एकनाथ शिंदे यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स आता संपलेला आहे. एकनाथ शिंदे आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. उदय सामंत शिंदेंच्या नावाचं पत्र घेऊन राजभवनाकडे गेले. फडणवीसांच्या भेटीनंतर उदय सामंत हे पत्र घेऊन राजभवनाकडे रवाना झाले. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतो आहोत. शिवसेना आमदारांच्या मनधरणीला अखेर यश आलेलं आहे आणि त्यानंतर हे पत्र राजभवनामध्ये दिलं गेलेलं आहे. ही दृश्य आपण बघतो आहोत. शिवसेनेचे नेते हे राजभवनावरती दाखल झाले. उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचे हे नेते राजभवनामध्ये पोहोचले आणि आज एकनाथ शिंदे यांच्याबाबतचा सस्पेन्स संपलेला आहे. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. देवगिरी बंगल्याबाहेरून प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी म्हणून याकडे बघावं लागणार आहे ते म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे शपथ घेणार हे आता निश्चित झालेलं आहे. दुसरीकडे अजित पवार हे सुद्धा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतात. देवगिरी बाहेर काय चित्र आहे?
नक्की आपण पाहिलं तर हा संपूर्णपणे जो आनंद आहे, उत्साह आहे तो या ठिकाणी करण्यात येतोय, कारण आता ही संपूर्ण चित्र आहे ती स्पष्ट झालेली आहेत. एकूणच मुख्यमंत्री या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे शपथ घेत असताना या ठिकाणी दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे आता एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून आता शपथ घेणार आहेत, तर या ठिकाणी अजित पवार हे देखील उपमुख्यमंत्री म्हणून जी शपथ आहे ती घेणार आहेत. पाहायचं झालं तर तिघांचा शपथविधी आहे तो आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडताना आपल्याला पाहायला मिळेल. गुरु
अगदी त्या तुमच्या आजूबाजूला आपण जर का बघितलं तर त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे. काय नेमकं सुरू आहे प्रेक्षकांना दाखवूयात आपण. निखिल.
गुरु, आता मी आहे तर ते आझाद मैदानच्या बाहेर आहोत आणि या ठिकाणी आपण पाहायचं झालं तर समाजातील प्रत्येक घटकाला या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी जे आमंत्रित आहे ते करण्यात आलेलं आहे. आणि हे जे नृत्य पाहतोय ते आपल्याला ही जी संपूर्णपणे जे धनगरी नृत्य आहे ते साकारण्यात येत आहे.
हम्म
आपण पाहायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणाहून कानाकोपऱ्यातून हे सर्व जे धनगर बांधव आहेत ते या शपथविधी सोहळ्याला आलेले आहेत आणि हा जो शपथविधी सोहळ्याचा जो आनंद आहे ते लुटताना आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी जे सांस्कृतिक नाट्य आहे ते करताना पाहायला मिळतात.
हम्म
दादा, कुठून आलेला आज, काय एक आनंद आहे, आज शपथविधी होतीये?
गजेना ते डोळ
आपण कुठून आलेला आहात आणि आज शपथविधी होते, या संपूर्णपणे कार्यक्रमाला तुम्हाला आमंत्रित केलंय.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. हो हो, आम्हाला आमंत्रित केलं, आम्ही ठाण्याहून आलेलो आहे. चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. होते तर चांगलं आहे, सगळं काम होतं, चांगल्यासाठीच होत असतं, वाईटासाठी काय होत नाही.
हा आनंद आहे. आपल्यासोबत काही तरुण देखील आहेत. अ, मित्रा कुठून आलेला आहेस आणि काय सांगशील हा संपूर्णपणे आनंद?
आम्ही सांगलीवरून आलेलो आहे. अजितदादांची स्तुती शपथविधी होत आहे, तर शपथविधीसाठी आम्ही सर्वजण ह गजी नृत्य मंडळ सांगलीवरून आलेलो आहे.
अ, काय आहे नृत्य आहे, काय या नृत्याला काय नाव आहे, काय बोलतात?
हे धनगरी गजी नृत्य म्हणून हे नाव आहे आणि अजितदादांची शपथविधीला आम्ही यासाठी आलेलो आहे.
पाहिलं तर कानाकोपऱ्यातून महाराष्ट्राच्या हे सर्व नागरिक येत असताना आता, अ, धनगरी नृत्य सादर करून हे संपूर्णपणे जे स्वागत आहे ते महायुतीचं केलं जात आहे आणि याच महायुतीच्या शपथविधी सोहळ्यामध्ये हे सर्व आता नागरिक आहेत ते सहभागी होताना पाहायला मिळतात.
हम्म हम्म
गुरु.
धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.